दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे व भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांना बीडमध्ये एक राजकीय धक्का बसताना पाहायला मिळतोय, कारण त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सोबत असलेले
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंडे पितापुत्र जे की आता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार बीडमध्ये येतात सात तारखेला आणि ह्या सात तारखेमध्ये एक पक्षप्रवेश सोहळा होतो जे की मुंडे पितापुत्र यांचा. त्यापैकी माझ्यासोबत अ, बाबरी शेठ मुंडे आहेत. काय सांगाल शेठ, तुमचा पक्षप्रवेश होतो, कारण अनेक काळ तुम्ही भाजपमध्ये काम केलेलं आहे किंवा अ, ताईंसोबत असेल किंवा मुंडे साहेबांसोबत तुम्ही अ, राजकीय अ, घडामोडीमध्ये काम केलेलं आहे, मात्र का तुम्हाला पक्ष सोडावा लागतोय किंवा पहिली प्रतिक्रिया काय असणार यावर?
मी येणाऱ्या <clears throat> सात ऑगस्ट रोजी गुरुवार रोजी संध्याकाळी पाच वाजता या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी प्रवेश करतोय हे निश्चित आहे. भाजप का सोडावी लागली हा विषय खूप मोठा आहे आणि तो बऱ्याच अंशी आता या ठिकाणी विविध मीडियाच्या चॅनलला लोकप्रतिनिधी असतील त्यांना माहिती आहे. परंतु जे आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची तळागाळातून वाडी वस्ती तांड्यावर पर्यंत न्यायचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं, परंतु आज एकीकडे जगात हा पक्ष सर्वात मोठा म्हणून गणला जातो आणि ज्या महाराष्ट्राचे भाजपचं पाळेमुळे रवली ह्या बीड जिल्ह्यातून मुंडे साहेबांनी आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, तर त्यांना यदा कदाचित असं वाटतं की जगात मोठा झालाय, बीड जिल्ह्याची आपल्याला आवश्यकता नाही. त्या भाजपच्या लोकांना न्याय द्यायचं काम, त्या भाजपच्या लोकांच्या वरती प्रेम करणारे जी वर्ग आहे, जी लोक आहेत, त्या लोकांवरती साफ दुर्लक्ष या ठिकाणी गेली बऱ्याच वर्षापासून होतंय आणि त्यामुळं साहजिक कुठंतरी हे सर्वसामान्य लोकांची कामं असतील, त्यांची होणारी जी हेळसांड आहे ही कुठंतरी थांबली पाहिजे. ह्या उद्देश समोर ठेवून या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि गेली ही पाचवी टर्म असलेले या माजलगाव मतदारसंघाचं विकास नेतृत्व आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, कारण की पाच टर्म असलेला आमदार आपल्या बीड जिल्ह्यात आणि एवढा अभ्यासू आणि आजही ह्या वयात तळमळीने आणि तरुणाला लाजवेल असं काम करणारे आमदार ह्या जिल्ह्यात दुसरं कोणी तुम्हाला उदाहरण दिसणार नाही. साहजिक दुसरे कोणी म्हणजे मतदारसंघात नाव ठेवण्याचा मला कोणाचा दुसऱ्या अधिकार नाही आहे, परंतु वयामानाने आणि त्यांची जी काम करण्याची हातोटी पद्धत आहे ती खरोखरच सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आणि सर्वसामान्याप्रती त्यांच्या मनात असलेली जाणीव आणि त्या भागातील विकासाच्या प्रश्नासंदर्भात असलेली त्यांची सगळी संकलन आणि ती सोडवण्याची त्यांची पद्धत ही प्रभावित पाहून मी त्या ठिकाणी आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतोय.
एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो शेठ की जिल्ह्याचं राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल किंवा इतर राजकारण असेल, मात्र मुंडे कुटुंबीय किंवा मुंडे जे की धनंजय मुंडे यांचं थेट मी नाव घेतो, कारण या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जर नेते म्हटलं तर जिल्ह्याचे नेते धनंजय मुंडे असे ओळख आहे राज्यामध्ये. मात्र एकीकडे तुम्ही प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, हे म्हणजे का?
साहजिक या ठिकाणी आपण बघितलं की माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब आहेत. मीही या ठिकाणी मतदारसंघात काम करत होतो आणि मतदारसंघात काम करत असताना स्वतःच आमदार व्हावं ही महत्वाकांक्षा बाळगण्यापेक्षा आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, मतदारसंघाच्या विकासासाठी जो व्यक्ती काम करतोय त्या व्यक्तीला आपण साथ दिली पाहिजे आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागं चाललं पाहिजे, हा मूळ उद्देश ठेवून आणि मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांचा विविध भागातील विकासाचे प्रश्न जी व्यक्ती या ठिकाणी आजपर्यंत प्रामाणिकपणे करत आलेली आहे त्याच्या पलीकडे राजकारणापेक्षा ती गोष्ट आपल्या भागातल्या सर्वसामान्याच्या विकासाची ही महत्त्वाची वाटली आणि तेच उद्दिष्ट ठेवून मी त्या ठिकाणी प्रवेश करतोय.
दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकाळापासून तुम्ही काम करताय, भाजपमध्ये काम केलेलं आहे, तुमचा पक्ष प्रवेश होतोय. बाबरी मुंडेंना का भाजप सोडावी लागली?
का सोडावी लागली? मी म्हणलं की विकासाचे प्रश्न आणि ज्या पद्धतीने या मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब काम करत आलेले आहेत. आता एक मी पक्षाचा कार्यकर्ता होतो, त्या पक्षाचा कार्यकर्ता असताना मी त्या पद्धतीने आमची एक वृत्ती की काम करायचं, पक्षाचं प्रामाणिक करायचं. आपण स्वतः उभा असू, कुठलाही कार्यकर्ता उभा असू किंवा नेत्यांनी जो आदेश दिलाय, पक्षाने जो आदेश दिलाय, जो पक्षाने उमेदवार दिलाय तो स्वतः समजून आपण या ठिकाणी धडपडीने आणि तळमळीने तनमन धनाने या ठिकाणी काम करत आलेलो. परंतु त्यानंतर खूप निवडणुका अशा झाल्या की फक्त त्या निवडणुकीत आपण त्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी स्वतः काम करायचं, कुणीही पक्षाने नेत्याने उमेदवार दिल्यावर. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका यायच्या त्यावेळेस मात्र ती भूमिका नेत्यांची किंवा पक्षाची नसायची. ही प्रत्येक निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाब ती जी जाणीवपूर्वक म्हणजे म्हणलं ना, ही जी हेळसांड कार्यकर्त्याची होती त्याच्यात पक्ष कार्यकर्ता या ठिकाणी तळागाळातला कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ते अक्षरशः त्या ठिकाणी देशोधडीला जायची परिस्थिती त्यांची निर्माण झाली. परंतु कसल्याही प्रकार या ठिकाणी पक्षाने स्वतः कृतीत बदल केला नाही. आणि मग पाहिलं की तीच परिस्थिती आपण जर विरोधाला विरोध म्हणून ज्या पद्धतीने आजपर्यंत आपण बघत आलो ती परिस्थिती जर समोरची जर बघितली तर विरोधी पक्षातील आमदार असतील, त्यांचे सर्व कार्यकर्त्यांच्या कुठल्याही निवडणुकी असतील, सोसायटी, ग्रामपंचायत, मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, कुठलीही निवडणूक असेल, ती निवडणुकीत सुद्धा जे आपल्यासाठी करतायत, ज्या वृत्तीने ते रात्रंदिवस आपल्यासाठी करतायत, तीच वृत्ती सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी गेली माझ्या कळण्यापासून वीस वर्षापासून ते त्या पद्धतीने सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्याची निवडणूक ही माझीच निवडणूक, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा प्रश्न तो माझाच प्रश्न, त्या भागातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मांडलेली अडचण ही माझं कर्तव्य आणि जबाबदारी, माझीच अडचण समजून ती सोडवली. मग ही वृत्तीत बदल दिसून आला, त्यावेळेस आम्ही हा निर्णय घेतला.
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा तुमची नगरपंचायत असेल, एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण निवडणुका तोंडावरती आहेत. तुम्ही एकीकडे पक्ष प्रवेश करताय, काय आव्हानात्मक तुम्हाला गोष्टी असणार येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण घडामोडींना बळ देण्यासाठी किंवा आव्हान असणार आहे?
हे पहा, आव्हान एकच असतं की जे दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या परिसरात जी काही आपली सर्वसामान्य जनता असते त्यांचे जे विविध प्रश्न या ठिकाणी बऱ्याच
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.